स्वयंपाकात स्वादाची जान, DM मसाले तुमच्या घराची शान. छत्रपती शासन महिला गृह उद्योग कबनूर इचलकरंजी घेऊन येत आहेत अस्सल परंपरेची मराठमोळी चव म्हणजेच DM मसाले. मटन मसाला, चिकन मसाला, धणे पावडर, गरम मसाला, बिर्याणी मसाला, तिखट चवदार मसाले आणि चटणी म्हणजेच DM मसाले. तर आजच आपल्या जेवणाची रंगत वाढवण्यासाठी केमिकल विरहित DM मसाले, गृहिणींच्या मनातले मसाले आणि चटणी अवश्य वापरा. DM मसाले महिला बचत गटाद्वारे करणारे स्वच्छ माफक दरामध्ये म्हणजेच DM मसाले. संपर्क दिव्याताई मगदूम, मोबाईल 9130802255.
नमस्कार, मी तेजस्विनी मगदूम. M मराठीमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. पाहूया ठळक घडामोडी.
की हे राजकारण होतंय काय, यामध्ये कुठल्याही पद्धतीचे राजकारण नाही आहे. कारण आम्हाला आमदार खासदार व्हायचं नाही आहे आणि ह्या ज्या योजना मंजूर होत्या ते शासन पातळीवर होत्या आणि लढा देणं म्हणून एक सामान्य नागरिकाचं आणि आम्ही जे काय सामाजिक कार्यकर्ते म्हणून काम करतो ही आमची सामूहिक आणि संयुक्तिक जबाबदारी आहे. त्यामुळं राजकारणासाठी हा महानगरपालिकेमध्ये याचं राजकारण अजिबात होणार नाही. नाही सातत्यानं हा लढा चालू राहणार आहे. निवडणुका येतील जातील, परंतु इचलकरंजीच्या नागरिकांना शुद्ध आणि मुबलक पाणी मिळालं पाहिजे यासाठी हा सातत्यानं जोपर्यंत आम्ही या भूतलावर हयात आहे तोपर्यंत हा लढा राहणार आहे.
आमदार खासदार गेले वर्षभर काम केलं असं वाटतं.
आता ते जनतेला माहीत आहे की जर बघितलं त्यांचं कार्य आता 1.5 वर्षापर्यंत आणि यांचा 8 महिन्याचं कार्य केलं, काय केलं, नुसतं कागदी मेळाने हातात केलं, ह्याच्या पलीकडे काही काम केले नाही आहे.